दापोली विधानसभा मतदार संघातील पाच हजार जणांचा पक्षप्रवेश करणार असल्याचं विधान संजयराव कदम यांनी केलंय. येत्या चार ते पाच दिवसात खेड दापोली मंडणगडमधील कमीत कमी पाच हजार लोकांचा पक्षप्रवेश आपण उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते करणार असल्याचं विधान माजी आमदार संजयराव कदम यांनी खेड येथील जाहीर सभेत केलंय.
ही निवडणूक एक वेगळ्या टप्प्यावरती आलेली आहे आणि म्हणून गीते साहेब फार नशीबवान आहेत. काही लोक त्याच्यामध्ये वेगवेगळे समाज त्याच्यामध्ये शंभर टक्के गीते साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
खेड शहरातील मुकादम कॉम्प्लेक्स येथे आयोजित करण्यात आलेल्या महाविकास आघाडीच्या जाहीर सभेत ते बोलत होते.
आणि म्हणून संपूर्ण असताना पलीकडे जे उमेदवार आहेत, ही निवडणूक एक वेगळ्या टप्प्यावरती आलेली आहे आणि म्हणून गीते साहेब फार नशीबवान आहेत. काही लोक त्याच्यामध्ये वेगवेगळे समाज त्याच्यामध्ये शंभर टक्के गीते साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण असताना पलीकडे जे उमेदवार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या पतीनं जसा दिवा विजताना जसा फडफडतो तेव्हा अखेरचे शेवटचे प्रयत्न आहेत. येत्या गीते साहेब पुढच्या चार पाच दिवसामध्ये कमीत कमी पाच हजार लोकांचा पक्षप्रवेश आपण दापोली मंडणगड खेडचा उद्धवजींच्या उपस्थित करणार आहोत. अरविंद शेठ, मोठी लॉटरी आहे आणि म्हणून असा मोठा पक्षप्रवेश झाल्यानंतर काय पाठिंबा उरणार नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये आता आम्हाला मतं द्या, नंतर आम्हा अमुक आम्हाला मतं द्या, ही भूमिका त्या ठिकाणी त्यांची चाललेली आहे. आणि म्हणून आता मतं मिळत नाहीत म्हणून माझ्या नावाचा सुद्धा वापर होतोय. आम्ही संजय रावांना विधानसभेला मदत करणार आहोत, आता लोकसभेला कुठं आम्हाला दे, कारण गेल्या वेळेस माझ्या नावामुळे त्या ठिकाणी मतं मिळाली, एकाहत्तर हजार मतं मिळाली, तटकरेंना बत्तीस हजार मतांना विजय झाला. मी सहज सहज त्या ठिकाणी जर चुकीचं काम केलं असतं तर सतरा हजार मतं मिळाली असती तरी गीते साहेब निवडून आले. आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी निवडणुकीत दाखवला आणि एकाहत्तर हजार मतं दिली. त्याच्यामध्ये माझे कितीतरी या ठिकाणी बांधव बसलेले आहेत, परंतु आम्ही एकाहत्तर हजार रुपये एकाहत्तर हजार मतं दिल्यानंतर सातत्याने या ठिकाणी पुढच्या निवडणुकीमध्ये कधी आपल्या ज्यांना निवडून द्या दिल्या त्या उमेदवारासाठी काम करायला पाहिजे, कधी काही आले नाही. आणि मग ते त्याच्यामध्ये त्यांनी रायगडला गेलं, तिथे शेकापच्या पंडितशेठ पाटलांचा पराभव असेल, धैर्यशील पाटलांचा पराभव असेल, आज जिवंत नाही, महाडिक जगतापांचा सुद्धा पराभव करायला हे तटकरेच होते. आणि मग तटकरे त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीच्या पलीकडे त्या ठिकाणी काम करत नाही. आज सुद्धा शिंदे गटाला भीती आहे, आम्ही यांचं काम केलं तर आमचा पण जीव संजय राव सारखा घेणार नाही. आणि म्हणून आता हे सगळं या ठिकाणी यांना हद्दपार करायचं आहे, तर शिवसेना हद्दपार करणारच आहे, काँग्रेस हद्दपार करणारच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची हद्दपार करणारच आहे, आणि बरेचसे हितचिंतक यांचे टपलेले आहेत, त्यांच्या सुद्धा मनामध्ये की ह्यांना कुठल्याही परिस्थितीत गाडायचंय. आणि म्हणून परवा पत्रकारांनी मला की तसं विचारलं की तटकरेंचा सत्तर हजाराचा घोटाळा सिद्ध कुठं झालेला आहे.
तर मी पत्रकारांना सांगितलं, तो घोटाळा आम्ही कुठे काढलाय, तो ज्यांनी घोटाळा काढलाय त्यांना विचारा. हा तर सत्तर हजार कोटीचा घोटाळा हा नरेंद्र मोदी साहेबांनी काढलेला आहे, है ना? मग नरेंद्र मोदी साहेबांना विचारलं पाहिजे की हा घोटाळा झाला नाही म्हणून. मग नरेंद्र मोदीने एक तर सांगितलं पाहिजे की सुनील तटकरे चोर नाही, त्यांनी सत्तर हजार कोटी खाल्ले नाहीत आणि मग खूप चांगले आहेत आणि मग त्यांना मतं द्या. तर नरेंद्र मोदींनी सांगितलं की सत्तर हजार कोटी, आणि मग तटकरे खरोखर त्याच्या तटकरे नाक असेल तर मग त्याच्यामध्ये ते भाजपाची मोदीची उमेदवारी घेतली का? त्यांना नाक बी काय राहिलेलं नाही. त्यांना माहिती आहे नरेंद्र मोदी उमेदवारी नाही घेतली तर जेल नेऊन टाकील, आणि म्हणून त्याच्यामध्ये घाबरून यांनी शरद पवार साहेबांना बाजूला केलं आणि त्याच्यामध्ये अजित पवारचा गट स्थापन करून सत्तर हजार कोटी वाचवायला तिकडे. आणि म्हणून यांचं काय नाही. आणि त्याच्याबरोबर पन्नास खोकेवाले गद्दार आहेत. कालची मंडणगडची सभा पाहिली, किती मुस्ताकबाई लोक होती. अरविंद शेट्टी तर दोन तीनशे लोक पण नव्हती. आज सहज आपण या सगळ्या लोकांना निमंत्रण केलंय आणि इथं या ठिकाणी सभा घेतली तर शेकडो लोक या ठिकाणी महिलांचं त्या ठिकाणी आबाल होतो आज या सभेला. दापोलीमध्ये सुद्धा रामदास कदम यांना चेव सुटला. मुख्यमंत्र्यांची सभा, शासकीय कर्मचाऱ्यांना बोलावलं, तटकरे उमेदवार तटकरेच्या सगळ्या त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोलावलं आणि परत भाजप आघाडीची लोक त्या ठिकाणी. आणि म्हणून मेळावा झाल्यानंतर मेळावा मंडप तो स्टेज तेच, आणि मग अशा पद्धतीने सगळं हायफाय स्टेज मंडप केल्यानंतर रामदास कदम बोंबला लागला, कारण नऊ तारखेला सभा शिंदे गटाची झाली, आघाडी त्याच्या युतीची झाली आणि आम्ही चौदा तारखेची सभा उद्धवजी का त्यांना बघून त्या ठिकाणी आपण केली नव्हती साहेब. आपली चौदा तारखे सभा ठरलीच होती, पण नऊ तारखेला जे बोंबला लागले दापोलीमध्ये, ते एकनाथ शिंदेच्या सभेला जी गर्दी झाली ते उद्धवजींनी ह्याच्या अर्धी सभा या ठिकाणी घेऊन दाखवाई आणि अर्धी सभा झाली तर पुढच्या वेळी योगेश कदम त्या ठिकाणी निवडणूक लढणार नाही. आणि म्हणून त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलं. आव्हान स्वीकारल्यानंतर त्यांचा स्टेज तेच ठेवलं, मंडप तोच ठेवला, अधिक मंडपाला त्या ठिकाणी वाढवला आणि पडव्या काढल्या. आम्ही कुठेही सिंगल एस टीची गाडी केली नाही आणि गोर गरीब लोकांना शिवसैनिकांना सगळ्यांना हाक मारली आणि त्या सभेला बोलवलं. आणि सभेला त्या ठिकाणी बोलवलं असताना जेव्हा मी मंडप काढत होतो तेव्हा मला पत्रकार विचारले, भाऊ अर्धा तरी भरेल काय? बोलो लोक चिडलेली आहेत, मतपेटी दाखवतील ते दाखवतील, पण चिडलेली लोक जेव्हा इथे येतील त्याचा अंदाज मला आहे आणि त्या अंदाजाने या ठिकाणी सांगतो, ते म्हणून मी या ठिकाणी मंडप वाढवलाय. आणि आज या ठिकाणी सांगेल, रामदास कदमांच्या त्या चार पट सभा ही दापोलीची उद्धवजींची झाली.
आणि त्या सभेनंतर गीते साहेब एकही शिंदे गटातला कोण रा-, इतर तो फुटी राष्ट्रवादी गटातला हे गद्दार एकही बोलायला तयार नाही. कित्येक लोकांनी विचारलं होतं तुम्ही सभा तर त्यांची तुमची त्यांची सभा तुमच्यापेक्षा मोठी झाली, आता काय तुमचं म्हणणं? आता काय नाही, आता काय नाही. आणि म्हणून आता आता राहिल्या तर लोकसभेची निवडणूक. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साहेब आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा आहेत. मी तळागाळात त्या ठिकाणी फिरतोय, मी घाम गाळणारा कार्यकर्ता आहे, प्रसंगाला वेळेला धावणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी आज सांगतो, सहा विधानसभा मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये दापोली आहे, गुहागर आहे, पुढे महाड आहे, अलिबाग आहे, श्रीवर्धन आणि पेण आहे. या सगळ्या सहा मध्ये एक नंबरचा मतदारसंघ कुठला राहील तर तो दापोली मंडणगड खेड. आम्ही सर्वाधिक लीड देऊ. रायगडवाले आम्ही सर्वाधिक लीड देऊ. सहा अगदी इथं चमन गोटा करून या ठिकाणी लोक चिडले, लोकांनी मला